सोलापूरच्या मानाचा आजोबा गणपती प्रतिष्ठापनेची पूजा अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख आणि उपाध्यक्ष काकासाहेब मेंडके यांच्या हस्ते करण्यात आली.
140 वर्ष पूर्ण करणारा देशातील पहिला सार्वजनिक स्वरूपातील गणेशोत्सव साजरा करणारा व सोलापूरचा मानाचा आजोबा गणपती प्रतिष्ठापनेची मानाची पूजा ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख आणि उपाध्यक्ष काकासाहेब मेंडके यांच्या हस्ते करण्यात आली. या पर्यावरणपूरक आजोबा गणपतीची पूजा पारंपरिक पद्धतीनं रुद्रपठण, रुद्राभिषेक, गणेश 1000 नामावली व अथर्वशीर्ष पठण करून वेदमूर्ती स्वामी महाराजांच्या पौरोहित्याने संपन्न झाली. यावेळी चंद्रकांत कळमणकर, अनिल नंदीमठ, अनिल सावंत, कमलाकर करमाळकर, इरण्णा मेंढके, सिद्धारूढ निंबाळे, सुनील जवळकर, विकास भास्कर, रविकिरण सुत्रावे, सातलिंगप्पा दुधनीकर, राहुल कुमणे, राजकुमार कत्ते, बसवराज मेंढके, आपासाहेब जिवरे, विश्वनाथ गोयल, अनिल रेळकर आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रतिष्ठापनेची महाआरती करून प्रसादाचं सर्वांना वाटप करण्यात आलं.
आज श्रद्धानंद तालीम आजोबा गणपतीच्या 140वा वर्षाचा आजचा उत्सवाचा प्रारंभ आहे. स्वातंत्र्यपूर्व कालापासून मला देशात सर्वात पहिल्यांदा सार्वजनिकरित्या गणपतीचा जो उत्सव साजरी होतो तो सोलापूरमध्ये आजोबा गणपती. जेव्हा लोकमान्य टिळक जेव्हा सोलापूरला आले होते, त्यांनी या सार्वजनिक उत्सवाची बघून त्यांनी ह्याचं संकल्पना घेऊन पुढं देशभर त्यांनी या सार्वजनिक गणपतीचं स्थापना करायला सुरुवात झालं आणि उत्सव करायला सुरुवात झाला. या आजोबा गणपतीचं जवळपास 140 वर्ष झालं. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं भाविक लोक येतात की या जिल्ह्यातले असू द्या किंवा कोणी सोलापुरात आले तर आपल्या आजोबा गणपतीचं दर्शन केल्याशिवाय जात नाही. आणि एक सोलापुराचं एक आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचं स्थान म्हणजे जसं आपण ग्रामदेव सिद्धेश्वरच्या घरी आपण दर्शनाला जातो, तसंच आजोबा गणपतीला आता लाखो भाविक रोज येत असतात आणि दर्शन घेतात.